नमस्कार, आईच्या किचनमध्ये स्वागत. आज दाखवत आहे जांभुळाचे शॉट. जांभळं आता खूप यायला लागलेली आहेत, तर आज मी ती आणली आहेत. आता धुवून स्वच्छ घेतलेली आहेत. आता त्याचे आपण असे थोडेसे सुरीने भाग करून घेऊया. पटकन होणारं छान लागतं, इन्स्टंट बनवायला होतं पटकन. त्याचे मी आता सगळे तुकडे करून घेते. ह्या बिया मी नंतर स्वच्छ धुवून उन्हात वाळवून ठेवणार आहे. आता मी सगळे असे तुकडे करून घेते. आता बिया काढून झालेल्या आहेत. हा गर छान निघालेला आहे जांभळाचा. तर मिक्सरच्या भांड्यात हा रस, हे सगळा पल्प काढलेला आहे तो घालायचा आहे. साखर दोन चमचे साखर घालतेय, चवीनुसार मीठ. आणि हे बिया धुवून मी पाणी घेतलेलं जांभळांचं, ते थोडंसं हे वाटण्याकरता छान वाटलं गेलं पाहिजे म्हणून ते थोडं पाणी घालतेय त्याच्यात. आता हे वाटून घेते मी. वाटताना त्याच्यात छोटी छोटी दोन चार पुदिन्याची पानं घालतेय, ती दाखवायची राहून गेली होती. तर मिक्सरमध्ये हे छान फिरवून झालेलं आहे. आता हे ग्लासाला लिंबू आणि मीठ असं लावून घेतलेलं आहे. जांभूळ शॉट्स तयार आहेत. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.